Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा दारुण पराभव झाला. तो पराभव काँग्रेसमध्ये असलेल्या लिंगायत समाजाच्या नेत्यांमुळेच झाला आहे. लिंगायत समाजाच्या नेत्यांनी पक्षाचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा प्रचार करण्याऐवजी भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर महाराज यांचा सर्वाधिक प्रचार काँग्रेसमधील लिंगायत समाजाच्या नेत्यांनीच केला आहे. अशा नेत्यांना वेळीच आवर घाला, अन्यथा आपल्याला मोठी किंमत मोजावी लागेल, असे वारंवार सांगून देखील काँग्रेस पक्षातील नेत्यांनी दुर्लक्ष केले.
या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा दारुण्य प्रभाव झाला. शिंदे परिवारांचा हा तिसरा पराभव आम्ही सहन करू शकत नाही. ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक लागली, त्या पहिल्या निवडणुकीच्या वेळेस, पहिल्या मिटिंगच्या वेळेस मी त्यावेळेस एक प्रश्न उपस्थित केला होता सगळ्यासमोर, प्रकाश वालेंच्या उपस्थितीमध्ये. त्या दिवशीच महाराज म्हणजे जय सिद्धेश्वर महाराज हे मुंबईला जाऊन आले होते आणि त्यांनी लोकमतला एक प्रतिक्रिया दिली होती की मी मुंबईला गेलो आणि मुख्यमंत्र्याला भेटलो. मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की काँग्रेस पक्षातले अनेक लिंगायत नेते मला मदत करणार आहेत आणि ती बातमी ह्याच्यात आली ती लोकमतमध्ये. त्या बातमीला अनुसरून मी प्रश्न विचारला होता वालेंना की सिद्धेश्वर महाराज असं म्हणतात की लोकसभेच्या इलेक्शनला मला मदत करणार आहेत आणि भाजपने मला तिकीट द्यावं आणि भाजपने मला तिकीट द्यावं, भाजपने मला तिकीट द्यावं आणि मी काँग्रेस पक्षातल्या सगळ्या लोकांची मतं घेऊन मी निवडून होतो. आणि मी त्यास हा विरोध केला होता की तुम्ही लिंगायत समाजाने सर्वप्रथम तुम्ही लिंगायत समाजाने काँग्रेस पक्षामध्ये मिटिंग घ्या. काँग्रेस पक्षामध्ये जेवढे लिंगायत समाज आहेत, मग वीरशैव तेले असतील, वीरशैव ढोर असतील, वीरशैव माळे असतील, या सगळ्या समाजाची मिटिंग घ्या आणि या महाराजला दाखवून द्या की काँग्रेस पक्षामधला वीरशैव समाज हा वीरशैव समाज हा एक गट्टा आहे, एक गट्टा आहे आणि तो काँग्रेसच्या पाठीमागं आहे. आता ज्यावेळेस महाराज निवडून आले, महाराज निवडून आल्यानंतर महाराजाचा सत्कार हत्ती नावाच्या एक व्यापाऱ्याच्या घरी झाला. त्या ठिकाणी काँग्रेसमधले अनेक लिंगायत नेते हजर होते. त्याचा जाब विचारला का यांनी, प्रकाशवाल्यांनी?
आतापर्यंत शिंदे परिवाराचे 3 पराभव झाले. येणाऱ्या विधानसभेत चौथा पराभव अनुभवायचा नसेल तर काँग्रेस पक्षातील गद्दार नेत्यांची हकालपट्टी करावी, अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे केली असल्याची माहिती सुनील रसाळे यांनी दिली.
शिंदे साहेब परवा सोलापूरला आले, त्यांनी खरं वर्धाच्या कार्यक्रमात जाणं होतं, तरी साहेब मन मोठं करून गेले.
गेल्यानंतर त्या ठिकाणी आमची संध्याकाळी भेट झाली साहेबांची. साहेबाला आम्ही म्हणलं, साहेब याला पहिला बदला, कारण जर काँग्रेस शहरामध्ये काँग्रेस वाचवायची असेल तर हा बदल आवश्यक आहे. कारण वालेंचा काँग्रेस पक्षाशी कुठेही येता येते संबंध नाही. गेल्या 25 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी कुठल्या झेंडावंदनाला नाही, आंदोलनाला नाही, कुठं कुठंच नाही. आणि त्यांनी आता प्रणितींची इलेक्शन आहेत, विधानसभेची इलेक्शन आहेत, या ठिकाणी आपल्याला चांगला कार्यकर्ता पाहिजे आणि अनुभवी पाहिजे. साहेबांनी सांगितलं की तुला विधानसभेपर्यंत थांबा आणि विधानसभेला काय घडते ते बघा.
लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे यांच्या पराभवास शहर अध्यक्ष हेच जबाबदार आहेत, त्यांना अध्यक्षपदावरून काढून टाकावे अशी मागणी देखील सुनील रसाळे यांनी शिंदे यांच्याकडे केली असल्याची माहिती सेवा दलाचे अध्यक्ष अशोक कलशेट्टी यांनी दिली.
आणि त्यावेळेला सुनील रसाळेने साहेबांना विनंती केली की साहेब, मला एक मिनिट प्रायव्हेट बोलायचं आहे. मग तेव्हा साहेबांनी म्हणले, माझ्या गाडीचे वेळ झाले, चला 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 म्हणले. मग त्यावेळेला सुनील रसाळेने साहेबांना सांगितलं की साहेब, प्रकाश वाले यांना बदला. ठीक आहे, बघू म्हणले साहेब. नाही साहेब, फार सत्यानाश केलेले आहे, त्यांना बदला. मग त्यावेळेला सुशीलकुमार शिंदे साहेबांनी रसाळ्यांना उत्तर दिलं आहे की कोण सत्यानाश केलेले आहे मला माहिती आहे, चला म्हणले आणि सगळे बाहेर निघाले आणि आम्ही देखील निघून आलो.
लोकसभा निवडणुकीत शिंदे यांचा पराभव चांगलाच जिवारी लागला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणकोणत्या नेत्यावर पक्षांतर्गत कारवाई केली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.